Welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. मित्रमंडळी, कशात माहीत ना, मजेतच राहिलं पाहिजे. तर मित्रांनो, गावी आलो सकाळीच आणि आज आमच्या वाडीची पूजा आहे, सार्वजनिक पूजा. तर त्यासाठीच आलो आहे खास म्हणजे. तर बघूया मित्रांनो, कशा प्रत्येकाच्या गावात पूजा असते, प्रत्येकाच्या गावात वेगवेगळे कार्यक्रम असतात, प्रत्येकाच्या वाडीचे कार्यक्रम असतात. तसं आमच्या वाडीची सुद्धा आज पूजा आहे. तर चला मग जाऊया, बघूया सुरू झाले का, भटजी काका आलाय का बघूया आधी. तर चला, पूजेचा मांड बघूया झालाय कसा तो. हे बघा पूजेचा मांड ते झालाय तयार.
समय मग जरा झोप आहे तिकडे घेऊन जा. अरे रशी पकडून घेऊन गेला असता ना, तिकडे जाऊ दे सगळं आता.
या मंडळी इकडे जेवण करू रेडी.
तुला हेच करावं लागेल. ते भांडे आता आणली का सगळं? पितांबर आणा कुठं तुम्ही? पर्याय.
अजून होत नाहीत वाटा ना. म्हणजे कांदा बिंदा खोबरा बिबरा कापला नाही.
बाबा समर्थ तू गांगोने बाबा मुळाच्या मूळ उभा राहून इंदिरा गणेश आकाशाकडे पण राजीव बारा माता पाच रात भरून घेऊन तो रोख जाळा जावा जाळीतला देवी खाटके मार्ग उभी करून गुरु की जनका नंकन मिरास उभा करून रा सत्तापूर्वक यमतांच्या तुम सारला आडवजना उभा जोडा केला. बारापाच मरला श्रीमती आजोला त्या वाचना बारापाच जात जमेदार त्या परमान बाबा बारा आम्ही पाचशे वडकरी पूजा आरंभलेली आहे. सर्व सालुपाच परमान त्या परमान गांगोन बाबा मुळाचा मूळ उभा राहून मत करून आज असलेला सगळं पूजन काय कोणाचा काय असत त्या सगळ्याच्या पायाखाली घाल आणि आपल्या पूजे ये घेऊन आपल्या उभा राहा. होय महाराज.
तर मित्रांनो, आमचा गांगेश्वर देवा महाराजांचा मंदिर बघा. असे मंदिर आता पहिल्यासारखे दिसत नाही मित्रांनो. आता बघ कौलाचे मंदिर हे बघा, वर पण कौल आहेत. आणि आल्याला इतकं शांतता वाटलं ना इकडे, मस्त. इकडे ढोल वगैरे आहेत, गावचे ढोल वगैरे. इकडे ते पालखी आहे.
तर पाया पडून घेऊया अगोदर. तर मित्रांनो आता मी आमच्या गावाच्या गांगेश्वर देवा महाराजाच्या मंदिरात आहे. तर मित्रांनो आतमध्ये आल्यानंतर एवढं शांतता वाटलं ना, मस्त. तर पूर्वी बांधलेल्या मंदिरात आणि आता बांधलेल्या मंदिरात खरंच भरपूर फरक असतो मित्रांनो. हा पहिला मंदिर आहे आमचा. आजूबाजूने काम केलं याच्यावर, पण ही लाकडाची सर्व कौला वगैरे तर मस्त वाटतं मित्रांनो. आणि विषय काय झाला, ह्या जो भोंगा लावलेला आहे ना त्याचा आवाज होत आहे. माझ्या मते कॉपीराईट दाखवणार 100% व्हिडिओला. बघूया कसं काय होते. तर मस्त वाटलं आल्यानंतरला. हे झाला जेवण.
पाणी आता उकाळ येत आहे.
तर इकडे मित्रांनो डाळा बांधत आहे बघा. भात आहे बायको आणि पापड. आचार्य आमचं लय मोठे आहेत. हा लय मोठे आचार्य आहेत. थंडा
सेवन्ति बकुलनागर घंटिका देवतां समर्पयामि. अष्टदीपावली समय देवतां समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. पुष्पं समर्पयामि. अष्टदीपावली समय देवतांना घंटिका देवतां समर्पयामि. केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय देवतां समर्पयामि. पिढ्या पाणी घाला. पाणी घाला. पाचवी विडा घाला. सुवर्ण सुपात्रे विराटं समर्पयामि. केशवाय नमः. ओम नारायण नमः. सुवर्ण सुपात्रे विराटं समर्पयामि. नागदेव नागापुण्य फलार्थे नागदेव समर्पयामि. श्री महागणदेवतां देवतां समर्पयामि. गंध लावा. गंध लावायचं. पूजा करायची. सुवर्ण सुपात्रे विराटं समर्पयामि. केशवाय सुवर्ण सुपात्रे विराटं समर्पयामि. वस्त्रवस्त्रार्थे अक्षतां समर्पयामि. तांदूळ घालायचे. तांदूळ घाला. सुवर्ण सुपात्रे विराटं अक्षतां समर्पयामि. दैविके तांदूळ तांदूळ घाला. देवतांना बोलायचं, तांदूळ घाला. ओम इंद्राय आवाहयामि. ओम ब्राह्मण देवताय नमः. देवतां सर्व देवता आवाहयामि. तांदूळ घालायचे. ते फुलं तांदूळ घालून बोलवून घाला. श्री गोपाल गांगेश्वर लक्ष्मी देवता देवता आवाहयामि. नमस्कार करा. नमस्करोमि. त्या तांदूळ अक्षतां समर्पयामि. बालदेवता देवतां समर्पयामि. गंध लावायचं. गंध लावा. ओम गणपती पूजन लक्ष्मी सत्यनारायण बालदेवतां समर्पयामि. अक्षतां राणी देवतां तांदूळ घालायचे वस्त्राचे अक्षतां समर्पयामि. फुलं घाला. दैवी सेवंती फुलं घाला. दैवी सेवंती गणपती पूजन श्रेष्ठ बालदेवता लक्ष्मी सत्यनारायण बालदेवतां तुळशीवतं समर्पयामि. तुळशीवतं समर्पयामि. बोधतं समर्पयामि. बालदेवतांना दुर्वांगते समर्पयामि.
प्रसाद विसरून
पूर्वी
जगई जरूर त्याचे मोक्षपदाने
त्यापासून हे व्रत कलियुग सकळा सुख झाले.
साध विसरून
कलावती गेली.
होता
बुडाली.
रायाची आपण
आली.
आली.
लावल्याबद्दल आमच्या पाटेवाडीच्या मंडळातर्फे आम्ही त्यांचं हार्दिक स्वागत करीत आहोत. धन्यवाद. हॅलो, यावर्षी श्री सत्यनारायणच्या महापूजेचा मान श्री संजय बाबला पास्ते या उरळीदाना मिळाला होता आणि त्यांनी पूजेचा ब्रह्मार्पण ब्रह्महवी ब्रह्माग्नो ब्रह्मणाहुतम ब्रह्मवतेन गंतव्य ब्रह्म कर्म समाधिना. आता पाणी सोडा आणि जेवणाला सुरुवात, भोजनाला सुरुवात करा. भोजनाला वदनी कवळ घेता, वदनी कवळ घेता नाम घ्या रे श्री हरीचे, सहज हवन होता नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणी जे यज्ञ कर्म. नमः पार्वतीपते. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. नमः पार्वतीपते. प्रारंभी गणनायकाशी नमन साष्टांग भावे तुझे, सेंदुरे डवरोनी तोंड बरवी दुर्वांकुराचे तुरे, माझे चित्त मिळे मनोरथ पुरे देखोनी तुमचा रे, गोसावी सुत वासुदेव कबीरे, त्या मोरयाला स्मरे. नमः पार्वती. तरणम लंकापुरी दाहनम पाश्चात्यावन कुंभकर्ण हननम ऐति रामायणम. नमः पार्वतीपते.
रामाची जनिता तथा यमपिता हे दोघे बंधू कसे. सूर्याची बगनी यमास जननी ये नाते ऐसे कसे. सूर्याचा पुतण्या यमास म्हणतो मी बाप तुझा कसा. बोला विठ्ठल हा पदार्थ मजा जन्मा सीता वायदा सीताकांत स्मरण हर महादेव.
मनोजवमारुतुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमत्तां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुखं श्रीरामदूतं शरणं प्रपदे. सीताकांत स्मरणं.
आजीच्या जवळी घड्याळ कसले आहे चमत्कारिक. किल्ली देहीन त्यासाठी कधी नाही ते सारखे चालते. त्याची टिकटिक चालते न कधी आहे मुखे वाटते. किल्ली देहीन त्यासाठी कधी नाही ते सारखे चालते. नमस्कार पार्वतीपते. हर हर महादेव. करू.
तर फायनली झालं जेवण आणि आता चाललो आहे घरी. संध्याकाळी महिला मंडळांचा कार्यक्रम आहे, संगीत खुर्ची असेल आणि हळदी कुंकू, त्यानंतरला डबलबारी आहे. बघूया, आधी जातो घरी आणि झोपतो, कारण दिवसभर झोप नाही भेटली, रात्री पण झोप नाही. तर झोपूया, भेटतो डायरेक्ट संध्याकाळी. तर मित्रांनो आताच उठलो, दुपारी जेवण वगैरे आलो घरी, त्यानंतर झोपलो होतो थोडा वेळ शांत. आता उठलो, खाली आता महिलांचा संगीत खुर्ची कार्यक्रम चालू होईल, तर जाऊया खाली. गाणं कुठलं तरी बोलतायत, आवाज येतोय बघा. तर जाऊया खाली. घराच्या आजूबाजूचा परिसर बघा, इथून पूर्ण खाली माळा दिसतो, पूर्ण खाली. तर मस्त आहे. तर जाऊया इथून डायरेक्ट खाली. संगीत खुर्चीचा कार्यक्रम मुलींचा, लेडीज लोकांचा, महिला मंडळांचा चालू होईल. तर चला तर मग.
पप्पा चालणार आहे.
संगीत खुर्चीचा जो कार्यक्रम होता मोठ्या माणसाचा तो कॅन्सल झाला आहे आणि बारक्या पोरांचे दोघा तिघांचे डान्स होते ते फक्त झाले आणि व्हिडिओ मोठी होईल त्यामुळे थांबवतोय, कारण का आता डबल बारी आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये डबल बारी दिसेल. लोरा नंबर 1मधली एक मुलगी आहे आणि मालवणातली एक मुलगी आहे, दोघींची डबल बारी आहे 2020. तर ती तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दिसेल. तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथेच थांबवतोय. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय. आणि हा माझा घर आहे, नक्कीच दाखवेन नेक्स्ट टाईमला, जेव्हा अजून थोडं काम बाकी आहे, आता थोडंसं काम चालू आहे, तर जेव्हा पूर्ण होईल तेव्हा नक्कीच आपण घराची टूर दाखवेन तात्पुरतं. तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.